नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण आलो आहोत लोणार सरोवर येथे. वाढत्या पाण्याचे प्रचंड काठावर असलेले महादेवाचे अनेक प्राचीन मंदिरे, लोणारची कमळजा माता सध्या पाण्याखाली आहे. तर हायकोर्टाने याला निर्णय दिलेला आहे. काय दिले आहे ते आपण बघूया. लोणार सरोवरची पाणी पातळी वाढ, हायकोर्टातून चिंता व्यक्त होते. जनहित याचिका दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. लोणार सरोवरचं पाणी वाढल्यामुळे सरोवरच्या काठावर असलेली महादेवाची अनेक प्राचीन मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. जगप्रसिद्ध कमळजा माता मंदिराच्या गाभाऱ्यातही पाणी शिरले आहे. मंदिरासमोर असलेले दीपस्तंभ जो पूर्वी पूर्णपणे दिसायचा, आता तो चक्क बुडलेला आहे आणि आता दिसत सुद्धा नाहीये. बुलढाणा जिल्ह्यातील आपल्या जगप्रसिद्ध लोणार सरोवरच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ असल्याचे धक्कादायक वृत्त आहे. सातत्याने पाण्याची पातळी वाढत असल्याने सरोवरच्या जैवविविधतेला धोका निर्माण झाला आहे. याची मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने गंभीर दखल घेतली आहे. न्यायालयाचे या प्रकरणी स्वतःहून जनहित याचिका दाखल करून घेण्याचे आदेश दिले आहेत. गेल्या सप्टेंबर महिन्यापासून लोणार सरोवरच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याचे समोर आले आहे. सरोवरच्या सभोवतालचे चार मुख्य स्रोत आणि झऱ्यामधून पाणी प्रवाह सतत सुरू असून या सततच्या प्रवाहामुळे सरोवरची पातळी साधारण 50 ते 20 फुटांनी वाढल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. अनेक पुरातन वास्तू पाण्याखाली. पाणी वाढल्यामुळे सरोवरच्या काठावर असलेले महादेवाची अनेक प्राचीन मंदिरे सध्या पाण्याखाली गेली आहे. जगप्रसिद्ध लोणार सरोवरातील कमळजा माता मंदिराच्या गाभाऱ्यातही पाणी शिरले आहे. मंदिरासमोर असलेले दीपस्तंभ जो पूर्वी पूर्णपणे दिसायचा, आता तो अर्ध्या पाण्यात बुडाला आहे. पर्यावरणविदाच्या मते लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. मात्र गेल्या 3 ते 4 महिन्यापासून गोड्या पाण्याचे स्रोत यात मिसळत असल्याने येथील खाऱ्या पाण्याचे वैशिष्ट्य धोक्यात आले आहे. धक्कादायक बाब म्हणजे या पाण्यात आता मासेही दिसू लागले आहेत, जे खाऱ्या पाण्याच्या सरोवरच्या नैसर्गिक रचनेसाठी हानिकारक ठरू शकते.
पर्यावरणतज्ज्ञांनी इशारा दिला आहे की बदलत्या पाण्याच्या रसायनशास्त्रामुळे सरोवराच्या आनंदित परिस्थितीमध्ये गंभीरपणे व्यत्यय येऊ शकतो. लोणार सरोवर हे उल्कापिंडाच्या आघातामुळे तयार झालेले एक दुर्मिळ खारट आणि क्षारीय सरोवर आहे आणि गोड्या पाण्याचे सतत मिश्रण त्याच्या विशिष्ट खारटपणाला धोका निर्माण करते. तज्ज्ञांनी असे निदर्शनास आणून दिले आहे की अलीकडचे सरोवर मासे आढळून आले आहेत की ही एक असामान्य घटना आहे जी नैसर्गिक पर्यावरणीय संतुलन बदलू शकते आणि
स्थानिक सूक्ष्मजीवांचे जीवन धोक्यात आणू शकते. न्यायमूर्ती अनिल किलोर आणि राज वाकोडे यांच्या.
खंडपीठाने अधिवक्ता मोहित खजांजी यांनी अमिकस क्युरी म्हणून नियुक्ती केली आणि त्यांना 7 दिवसांच्या आत सविस्तर जनहित याचिका दाखल करण्याचे निर्देश दिले. अधिकारी आणि तज्ज्ञांनी तपासणी सुरू केली असली तरी पाण्याच्या लाटेमागील नेमके वैज्ञानिक कारण अद्याप अस्पष्ट आहे, ज्यामुळे जागतिक स्तरावर महत्त्वाचे या नैसर्गिक वारसा स्थळाचे रक्षण करण्यासाठी सखोल संशोधनाची तातडीची गरज अधोरेखित झाली आहे. मंडळी, खरोखर आपण बघत आहोत, पावसाळ्यापासून लोणार सरोवरची पातळी अत्यंत वाढलेली आहे आणि यापासून आपल्याला धोका आहे का? आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, तसं काही नाही आहे. हे पाणी वाढणे मागचं कारण एकच आहे, कारण सततपणे धार एक सेकंदही बंद होत नाही आणि आजूबाजूचे पाझरसुद्धा कोरडे झालेले नाहीत. त्यामुळे लोणार सरोवरच्या पाण्याची जास्त जास्त गती त्यामुळे वाढत आहे सातत्याने आणि धाराचं पाणी त्यामध्ये जात आहे आणि त्याच्यामुळे थोडं थोडं येणार अगोदरच लोणार सरोवर पूर्णपणे भरण्याचा अंदाज दिसत आहे. धन्यवाद मंडळी. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईबर, लाईक, शेअर करा. धन्यवाद.